9 मार्च 2025 आज डॉक्टर मिकाओ उसुई, जे ह्या वैश्विक शक्तीचे जनक आपण म्हणू शकतो, त्यांच्याद्वारे पूर्ण जगाला त्याची ओळख झालेली आहे वैश्विक शक्तीचे. तर त्याद्वारे आज आम्ही त्याच्यासाठी म्हणून इथे सगळे रेकीचे साधक जमलेलो आहोत. रेकी meditation आम्ही केलं, मग इथे डॉक्टर मिकाओ उसुईंची पूजा झाली. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. आणि आता रेकी साधक आणि वैश्विक शक्तीबद्दल त्यांना जे काही वाटतं त्यांचे आपण एकेकाचे सांगतायत ते ते ऐकून घेऊया.
नमस्कार, मी कीर्ती पॉल आणि आज डॉक्टर मिकाओ उसुई यांच्या आपण पुण्यतिथीसाठी जमलेलो आहोत. तर एक अनुभव म्हणून हे आहे की ही जी वैश्विक शक्ती आणि रेकी हे आपल्याला त्यांनी जे इंट्रोड्यूस करून दिलेलं आहे ते घराघरात पोचवणं गरजेचं आहे, कारण त्याचा अनुभव आम्ही घेतला आहे. आता मी माझा अनुभव सांगू शकते, हाच अनुभव तुम्हाला जर अनुभवायचा असेल तर तुम्हाला या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद हवे असतील तर तुम्हालाही ही गोष्ट शिकणं गरजेचं आहे. घराघरात ही वैश्विक ऊर्जा पोचली पाहिजे. आणि रेकीच्या मागे सायन्स आहे, असं नाही आहे की कोणती तरी एखादी अंधविश्वास आणि त्याला आपण पसरवतो हा भाग नाही आहे. रेकी यात सायन्स आहे आणि डॉक्टर मिकाओ उसुईंनी आपल्यापर्यंत आपल्या पूर्वी जे ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे ते सगळं काही तुम्हाला अनुभवायला येईल की त्याच 5-7 चक्रांवरती कामं आहेत आणि त्याच पंचतत्वापासून आपलं शरीर बनलं आहे आणि त्याच्यातनं आपण कसं वैश्विक ऊर्जा एकवटून आपल्या शरीरातलं प्रत्येक चक्र बॅलन्स करतो हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलंय. आणि त्यांची जी साधना आहे, त्यांनी जी आपल्याला ब्लेसिंग्स देऊन रेकी साधना करून जी रेकी शिकवली आहे आणि जी आपण शिकलोय ती प्रत्येकाने शिकावी आणि त्याचा अनुभव घ्यावा. पाण्यात पडूनच आपण पोहणं शिकतो, त्याप्रमाणे प्रत्येकाने घराघरात हे शिकावं आणि याचे आशीर्वाद प्रत्येक घरात पोचावेत अशी माझी इच्छा आहे. आणि मला प्रचंड छान अनुभव आलेत. मी आज मास्टर झालेली आहे आणि माझ्या घरातही मी सर्वांना हे शिकवलेलं आहे. माझ्या कुटुंबामध्ये भरभरून आशीर्वाद त्यांचे मिळत आहेत. आणि मी हेच सांगेन की तुम्ही सुद्धा याचा अनुभव घ्या, त्याचा आनंद घ्या आणि ही वैश्विक ऊर्जा प्रत्येकापर्यंत पोहोचवू द्या. म्हणून प्रत्येकाने रेकी शिका आणि डॉक्टर मिकाओ उसुईंनी जे आपल्याला दिलंय हा वारसा आणि परंपरा आपण पुढे चालवूया. Thank you.
खूप खूप आभार. Great reiki master Kirti Paul यांनी तिचे विचार मांडले. आणि मला असं वाटतं की आपल्या कोणालाही एवढी तपश्चर्या करायची नाही आहे जेवढी मिकाओ उसुईंनी केलेली.
बरोबर.
21 दिवस त्यांनी लंघन करून 21 दिवस ध्यान धारणा केली, तर आपल्याला फक्त दीक्षा घ्यायची आहे.
हो. हो. हो.
तर ऑलरेडी ती वैश्विक शक्ती चराचरामध्ये भरून आहे आणि तिचा फक्त वापर कसा करायचा ते आपण शिकतो या मार्गातनं. तर श्रद्धाताई इथे आलेल्या आहेत. तर श्रद्धाताई, तुमचे काय विचार आहेत रेकीबद्दल, तुम्ही सांगाल का? म्हणजे आज तुम्ही पहिल्यांदाच आला माझ्याकडे.
आज मी पहिल्यांदाच आले, पण मला इथे येऊन खूप छान वाटलं आणि छान वाटलं एवढंच.
ध्यान, आज ध्यान झालं आमचं रेकीचं ध्यान.
आज ध्यान, रेकीचं ध्यान खूप छान वाटलं. मी रोज करते, पण आज अजून छान वाटलं.
श्रद्धाताई, त्यांचा पण प्रवास सुरू झालेला आहे रेकीचा. ॲक्च्युली त्याही आध्यात्मिक आहे. तर मी जेव्हा पिठापूरला चालले होते त्यांनी आठवणीने मला दिलं होतं गुरूंची सेवा करण्यासाठी काही त्यांनी देणगी दिली होती आणि ती त्यांच्याकडनं झाली, ती तिथे पोहोचली आणि त्याद्वारे तुम्ही इथे आला असं मला वाटतं ताई. तर तुमचेही खूप आभार. आणि अनुराधाताई आहे तिथे, खूप आपण म्हणतो डिव्होटेडली रेकी करणाऱ्या अनुराधाताई, आणि त्या इतक्या डिव्होशननी करतात की त्यांची सून पण इथे आलेली गौरी. आणि अनुराधाताईंचं शिकायला आल्या तेव्हा फक्त एक म्हणतो ना आपण एक प्रामाणिक आजी जी कबूल करते की मी कशासाठी रेकी शिकते, तर त्यांनी सांगितलं की माझी नात आणि तिच्यासाठी मी रेकी शिकते. तर त्या रेकी लेवल 3ची दीक्षा घ्यायला माझ्याकडे आल्या. तर अनुराधाताई स्वतः साधक आहेत. मला असं वाटतं श्री विष्णूंची कृपा त्यांच्यावर आहे आणि खूप छान त्यांची साधना सुरू असते. विष्णू सहस्त्रनाम कैक वर्षांपासून त्या म्हणतात आणि तुम्ही बघू शकता वयाच्या 65 वर्षी पण त्यांच्या चेहऱ्यावर खूप तेज आहे की साक्षात विष्णूंचे त्यांना आशीर्वाद आहेत. आणि अनुराधाताई, तुमचे विचार सांगा रेकीबद्दल.
रेकी मी 2005 साली पहिल्या दोन लेवल झाल्या होत्या माझ्या. तिसरी लेवल रेखाताई योगायोगाने माझ्या आयुष्यात आल्या आणि मला वाटलं की इथूनच यांच्याचकडून आपण घेऊ, म्हणून मी ऑनलाईन न घेता प्रत्यक्ष इथे येऊन त्यांच्याकडून रेकी शिकले. थर्ड लेवलची अटेनमेंट घेतली आणि मी आता रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर न चुकता माझं चालू असतं. मी कधीही ब्रह्ममुहूर्त शक्यतो चुकवत नाही. सकाळचं meditation माझं चालू असतं. आणि मिकाओ उसुईंचं तर आपल्या सगळ्यांवरतीच खूप उपकार आहेत की त्यांच्यामुळेच आपण हे सगळं अनुभवू शकतोय. कारण त्यांचं खूपच मोठं योगदान आहे. 21 दिवस त्यांनी एवढी मोठी तपश्चर्या केलेली आहे आणि त्याच्यातूनच आपल्याला हे सगळं आपण पुढे गेलो. म्हणजे आपल्या भारतातच खरं तर ही विद्या होती, पण ती त्यांनी जास्ती ती काय पुनर्जीवित म्हणतात तसं त्यांनी ती केली. त्यामुळे त्यांचे खूपच आभार. आणि आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी माझ्यातर्फे त्यांना आणि सर्व रेकी मास्टर्स, गुरु सगळ्यांना नम्र प्रणाम.
खूप छान. आणि अश्विनीताई आहेत त्यांच्या बाजूला बसलेल्या. अश्विनीताई पण यूट्यूबच्या माध्यमातून ह्या ग्रुपमध्ये आल्या आणि मला असं वाटतं साक्षात दत्तगुरूंची त्यांच्यावर कृपा आहे. तर त्यांच्याद्वारे मला पिठापूरला जाण्याचा योग आला, त्यांनी सुचवलं म्हणून त्यांच्याबरोबर मी गेले. तर अश्विनीताई, तुमचे खूप आभार. आणि मी जसं म्हणते की आपल्या ह्या परिवारामध्ये पीस रेकीमध्ये असे काही हे वृक्ष आहेत की जे आपल्याला छाया देत आहेत त्यांच्या आशीर्वादाच्या स्वरूपात, त्यातल्या आहेत एक अश्विनीताई. अश्विनीताई, तुम्ही काय सांगाल आजच्या ह्या सुंदर दिवशी?
मी अश्विनी दातार रेखाताईंकडनंच 3 लेवलची दीक्षा घेतलेली आहे. त्यांचे विचार खूप चांगले आहेत. मिकाऊसेंचे ते त्यांच्याकडनं दीक्षा आलेली आहे. मिकाऊसेंनी जे कष्ट करून रेकीचं शिक्षण घेतलेलं आहे, त्यांच्या इतके न कष्ट करतासुद्धा रेखाताईंच्या मार्फत आपल्याला खूप छान चांगल्या योग्य माध्यमातून रेकीचं ज्ञान मिळतं आहे आणि त्याचं ध्यान करायचं कसं हे त्या जास्त छान शिकवतात. त्या ह्याच्यामुळं आपल्याला आपल्या शरीरातील साती चक्र, नाड्या यांचं प्रशिक्षण मिळतं. नुसतंच आपण शरीर शरीर म्हणतो, पण हे शरीर सगळं त्या चक्रांवर आणि नाड्यांवर अवलंबून आहे. त्याला तुम्ही किती सक्षम करता त्या ह्याच्यावर तुमची कार्यक्षमता ठरते. तुमचं मानसिक, शारीरिक सर्व भावनेतून आपण कसं कार्यक्षम ठरू शकतो, होऊ शकतो, याचं प्रशिक्षण घ्यायचं असेल, यातून आपण सार्थकी जीवन लावायचं असेल तर रेकीचं प्रशिक्षण जरूर घ्यावं.
भावना. अश्विनीताईंचं एक सांगते की त्या आमच्या हिलिंग ग्रुपमध्ये पण आहे आणि सातत्याने त्या विविध पेशंटला हिलिंग पाठवत असतात. तर हे त्यांचं कौतुक आहे की ह्या वयामध्ये पण त्या उत्साहाने सगळ्यांना रेकी पाठवत असतात. एक आशीर्वाद त्यांच्याकडनं रेकी हिलिंग ग्रुपमध्ये सगळ्यांना मिळत असतो आणि आम्हाला सगळ्यांना पण मिळत असतो. तुमचे खूप आभार अश्विनीताई. दत्तगुरू महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहू दे अशी माझी मनापासून प्रार्थना.
श्री गुरुदेव दत्त.
आणि आता आहे इथे अपकमिंग मी म्हणेल रेकी मास्टर, तिची आज स्वाती चॅटर्जी इथे आहे, कीर्तीचीच बहीण, आणि जिची आज कीर्तीतर्फे आज रेकी लेवल 3ची तिची अटेनमेंट झाली आहे आणि खूप छान रेकीचे आशीर्वाद तिला मिळतात. तर स्वाती, तुझे काय विचार आहेत याबद्दल?
सर्वप्रथम तर मी आभारच मानेल माझ्या बहिणीचे कीर्तीचे आणि रेखा मॅडमचे, कारण त्यांच्यामुळे मी रेकीत आले. आणि डॉक्टर उसुई यांच्याबद्दल सांगायचं तर ते रेकीचे निर्माता आहेत. त्यांनी रेकी निर्माण केलेली आहे आणि त्यांनी कशी वापरायची आपल्याला तेही सांगितलेलं आहे. म्हणजे खरं तर परीस त्यांनी आपल्याला हातात दिलेला आहे आणि तो परीस कसा वापरायचा हेही सांगितलेलं आहे. आपल्याला फक्त वापरायचा आहे. आणि आपण जर ही रेकी शिकली तर आपल्याबरोबर दुसऱ्यांचं आणि सर्वात प्रथम आपल्या परिवाराचं कल्याण होतं. असा याचा अर्थ नाही की मला जे हवे ते मी रेकीची साधना करून मिळवेन, हे असं नाही आहे. ह्याच्याने काय होतं, आपल्यासाठी चांगले मार्ग बनतात आणि जे आपल्यासाठी योग्य आहे ते आपल्यासाठी मार्गदर्शन याच्यामुळे मिळतं, मार्ग उघडे होतात आणि आपण अगदी जे योग्य आहे ते आपल्या बाबतीत घडत जातं. तर हे आम्ही इतकं अनुभवलं आहे की सांगण्यासाठी भरपूर काही आहे, पण मी एवढंच म्हणेल की तुम्ही स्वतः रेकी शिका आणि तर तुम्हाला कळेल की आपल्याबरोबर आपल्या परिवाराचं आणि त्याचबरोबर इतरांचं आपण कसं कल्याण करू शकतो. खूप खूप आभारी आहे मी मिकोई हुसेनची, रेखाताईंची आणि माझ्या बहिणीची कीर्तीची. Thank you.
स्वाती खूप सेन्सिटिव्ह आहे <clears throat> आणि मला माहिती की तिचे इमोशन्स सगळे येतात बाहेर आणि खूप छान, म्हणजे ती मला असं वाटतं तुझी रेकीची पहिली दीक्षा झाली होती स्वाती, ती मिका ओसुईंच्या बड्डेला झाली होती आणि आज आहे मिका ओसुईंची पुण्यतिथी, त्या दिवशी तिची रेकी लेवल 3ची दीक्षा झाली.
बड्डेला.
तर खूप छान, तुला या शक्तीचा आशीर्वाद कायम मिळत राहू दे ही माझी मिका ओसुईंना प्रार्थना स्वाती. आणि आज आलेली आहे आपल्या इथे गौरी, अनुराधाताईंची सून आहे आणि खूप छान सॉफ्टवेअरमध्ये आहे आणि आज ती रविवार म्हणून ती आली आहे. तर तुला कसं वाटतंय गौरी इथे येऊन?
आत्ता रेकीची ओळख झाली आहे, पण आता हे अनुभवायला खूप आवडेल आणि तुमच्या मार्गदर्शनाने आणि सपोर्टनी लवकरच आपण पुढे प्रवास करू याच्यामध्ये.
नक्की नक्की गौरी, नक्की.
आणि रोज रात्रीचं meditation करते, पण इथे येऊन प्रत्यक्ष meditation करताना जास्त छान वाटलं.
खूप छान गौरी. आणि गौरी फक्त meditation अटेंड करते, पण लवकरच ती रेकीची दीक्षा घेईल. अनुराधाताई सासूबाईंमुळे ती आलेली इथे, पण ॲक्च्युली तिलाही स्वतःला वाटलं म्हणून ती इथे आली. तर तुमच्या सगळ्यांचे मी खूप आभार मानते आणि <clears throat> या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे ही माझी डॉक्टर मिकाओ उसुईंना मनापासून प्रार्थना. शिवशक्ती जिचा ध्यास आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.